सोमवार, 11 ऑगस्ट 2025. संत मत्तय लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. शिष्य गालिलात एकत्र जमले असता येशू त्यांना म्हणाला, मनुष्याचा पुत्र लोकांच्या हाती धरून दिला जाणार आहे. ते त्याला जीवे मारतील आणि तिसऱ्या दिवशी तो उठविला जाईल. तेव्हा ते फार खिन्न झाले. नंतर ते कफर्नहुमात आल्यावर मंदिरपट्टीच्या रुपये वसूल करणारा पेत्राकडे येऊन म्हणाले, तुमचा गुरु मंदिराच्या पट्टीत रुपया देत नाही काय? त्यांनी म्हटले, हो, देतात. मग पेत्र घरात आल्यावर तो बोलणाऱ्यांना अगोदर येशू म्हणाला, शिमोन, तुला काय वाटते? पृथ्वीवरील राज्ये जिंकता किंवा पट्टी कोणापासून घेता? स्वतःच्या मुलांपासून की परक्यांपासून? परक्यांपासून असे त्यांनी म्हटल्यावर येशू त्याला म्हणाला, तर मुले मोकळी आहेत. तथापि आपण त्यांचा अडथळा आणू नये म्हणून तू जाऊन समुद्रात जाळे टाक आणि पहिल्याने वर येईल तो मासा घेऊन त्याचे तोंड उघड, म्हणजे तुला 2 रुपयांचे नाणे सापडेल. ते घेऊन माझ्याबद्दल आणि तुझ्याबद्दल त्यांना दे. चिंतन. परमेश्वराने सांगितल्याप्रमाणे 4 बीबींच्या कारावासातून मोशे लोकांना सांगतो, परमेश्वराचे भय धरणे, परमेश्वराच्या मार्गाने जाणे, परमेश्वराची वर प्रीती करणे व परमेश्वराची सेवा करणे. विशेष म्हणजे अनाथ, विधवा व विदेशी जनांना परमेश्वर झोकून माप देतो. मंदिरासाठी कर देणे हे यहुद्यांना आवडत नसे, तरी देखील मंदिराची सेवा व धुडधूक अधिक खर्चासाठी दरवर्षी कर देणे हे यहुद्यांच्या आकस्मिक अंगी होते. यामुळे येशू न्यायभूमिकांच्या पुरस्कारात असल्याने एक दगडात 2 पैसे मारतो. जुलाम म्हणून नव्हे तर देशाच्या नागरिक व देवाचे मान राखणे यास नाकारून तो गरज ओळखून त्यांच्यासाठी संमती देतो आणि त्यांच्याबरोबर परमेश्वर पुत्र आहे हे दाखवून देतो. हे एक चमत्कारच. कफर्नहुमात सेवकांना माशाच्या तोंडात नाणे वाचून हा मासा केवळ गळ टाकून, जाळे टाकून नव्हे तर फक्त एकच मासा पकडून दिलेले नवल आहे. माझी श्रद्धा मला दैनंदिन जीवनात खात्रीपूर्ण आशा देते का?